नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचा एक वाजत आला असेल, आपण ना फिशिंगला आलोय, समुद्रावरती आलोय म्हणजे चाललोय. तर आता कसं माहिती आहे, उद्यापासून आपल्याला अजिबात टायमिंग भेटणार नाही, गणपतीचे दिवस चालू होतील. तर दोन दिवस राहिलेत फक्त. उद्या आता सगळी तयारी वगैरे करायला लागेल, त्याच्यामुळे आता जवळजवळ दहा बारा दिवस तरी फिशिंगला कदाचित येता नाही येणार. त्याच्यामुळे आज bait fishing ला आपण चाललोय समुद्रावरती. बघूया काय कॅच होतो काय. आणि बाहेर आलोय एका नवीन स्पॉटवरती. तर आधी इकडे वडापाव बसून खाऊया रस्त्यातच. तर मेन इथलो ना रस्तोच आवडलो, त्याच्यामुळे रस्त्यातच वडापाव खाऊक बसलेलो. ओ सीन बघा कसलो खतरनाकच आहे. सगळी सोनतळ आहे बारीकवाली आणि दोन टायर फक्त गाडीचे दिसत आहेत. खतरनाक वाटतो, खतरनाक रस्ता. तर इथे वडापाव खाऊया मस्तपैकी. वडापाव आणलाय आणि पॅटीस आणले तीन. तर वडापाव खाऊन शुभारंभ करू जो. मग भावेश कसं मोठं मासो काढता साधारण. होय माहित नाही, विसरलंस. मागे पण हा बघा असाच रस्ता आहे. तर इकडूनच आलो आपण खाली,
घरी बरं पडतं. नाही आपण काय करू
इकडे जाणार. तर वडापाव खाऊया येवा. ये क्या है
म्हणजे कसं माहिती, हे पाव हे पाव आणि काय हे बघ, हे काय
ये इकडे वडापाव पावाची साईज बघ, ही बघून घाबरले मी.
म्हणजे कसा माहिती आहे इकडे भावेश, वडो मोठो पाव छोटो.
एवढं मोठं आहे बा.
टेस्ट बघतो आता मित्रांनो, पाव छोटो हा, वडो मोठो हा, टेस्ट बघतो. भावेश वडापाव खाऊ कसा वाटता इथं? म्हणजे अचानक थांबलो आम्ही. हा
मस्त वारा पण भारी लागतो.
वारा पण लागताय समुद्रावर, आता किती वारा असत तर बघूच लागत तिकडे जाऊन.
सुनत जास्त वाटा वाढत नाही
हम्म माती नाही ना त्याच्यामुळे जास्त वाढली नाही बघा.
आणि फुला पण एकदम बारीक होत.
तर चला वडापाव आपले खाऊन झालेत, तीन वडापाव ठेवलेत, ते ठेवून दे बॅगमध्ये, नंतर कामाक येत बॅकअप. ही समोर खाडी आहे आणि इकडे समुद्र आहे. तर आपण विजयदुर्गमध्ये आलोय. खालती जायचंय आपल्याला, हवा आहे बरीचशी आणि लाटं बिटं दिसतात मस्तपैकी. पण इकडे ना मंडळी कोणतरी गरवत आहे बघा. तर तिकडे गेल्यावरती बघूच कोण आहे ते. सध्या तरी खाली जाऊया चला. तर इकडे आपण येतो कधी नाही कधी, पण उन्हाळ्यात पावसातून आलो नाही इकडे कधी, पण आज पहिल्यांदाच आलोय. तर बघूया काय कॅच होत. बऱ्याच दिवसांनी समुद्राचं दर्शन घेतलं आहे. रेवा बघा कसा आणलाय कडेचा. आणि त्या स्पॉटवरती एवढे जण मला दिसत आहेत, चार पाच जण तरी दिसत आहेत फिशिंग करताना. आणि आम्ही त्याच्यात तिघ जण जाऊन ऍड होणार आता. तर पब्लिकच पब्लिक आहे. आणि बघूया रिपोर्ट आहे काय, म्हणजे त्यांना किती मासे भेटले बघूया आधी जाऊन. आपण bait fishing करणार, ते पण रॉडवालेच आहेत, पण ते लोरवरती मारतायत की बेट मारतायत काय कळत नाही, ते जाऊन बघू तिकडे. चला तर इकडे आलोय आपण, दिप्या मारताय गाठ सेटअपची, चांगली मार, सोडून जात नाही तर. आणि बाकीची मंडळी आहे ना जी फिशिंग करणारी ती बसली आहे. एक मासो भेटलो नाही या, आणि ह्यो खायच्या कॉन्फिडन्सवर गाठ मारता काय कळत नाही या. दाखव डबो दाखव जरा. तर बेटसाठी आपण ना बांगडा आणलाय आणि म्हाकूल आहे. तर म्हाकूल खालती आहे, हे छोटे बांगडे आहे ते बघा.
आता गाठ मार चल लाटची.
हा ते आता काय करणार तिथं आता?
आणि गरी छोटी आहे एकदम, अशी मोठी नाही. तर बिग टार्गेट जास्तच नको होय ना भावेश, वाढणार नाही मासो. ही अकरा नंबर गरी आहे. तर साधारण दोन तीन किलोचा मासा लागला ना तर काढू शकता तुम्ही खेळवून आरामात, पण वाकेल पण म्हणजे सरळ पण होऊ शकते गरी. त्याच्यामुळे भावेश जास्त मोठा मासा काढूचा नाहीत आपल्या, कळला. या गरीवर मोठं मासो काढलंच तर इज्जत घालवशी बाकीच्या अँगलर लोकांची, होय ना.
अरे दोन तीन किलो म्हटलं नाही ना.
आपल्या पाव किलोचं पकडूच भावेश, पाव किलो अर्धा किलो ही साईज आपल्या भरपूर झाली. नाही नाही तर दिप्यान मारला ना गाठ, त्याच्यावर विश्वास नाही भावेश जो अजिबात.
नाही ते बरोबर मारलंय.
ही भोसाकली मग काय खरा ना या.
हो चांगली ना.
आणि मोठं मासो लागून जर भोसाकली तर झोपत नको रातभर, तो झोपत नाही ता.
तर ही हँडलाईन वाली मंडळी आहे ही बघा.
तू एक काम कर माझा ऐकशील?
तर ह्यो एक मित्र आहे, रॉड फिशिंग चालू आहे पण काय लागला तरी नाही सध्या. अजून एक मित्र आहे.
हे ह्या काय लागतं आपल्या
चला तर आपण गरीला बेट लावूया आणि सुरुवात करूया. माकूल काढ ना उलटा खाली आपण तळाक हात घालून काढीत असलं तर हा बघा कसला लाट आला खतरनाक असा.
हात घालून बांगड्या आणि हात घालून बघितलं तशी याचो हात घातलं तिला मग
माकूल आलं शाबास. दोन तीन काढून ठेव वर.
या असो इलो हात घातलं, तो असो हात घातलं इला मग
हे बेटसाठी माकूल आणले आपण आणि बांगडा पण आहे, तर माकूल यूज करूया. हा भावेशने लावला माकूल गरीला आणि ह्या स्पॉट जाली मा वाटता मित्रांनो. तर बघा अजून दोघ जण आलं, हे बघा म्हणजे वाढताय मंडळी, वाढताय, ऐकतच नाही आहेत. बघूया मासा ना बोचत राहायला पाहिजे. बारका मासा असेल तरी चालेल, पण बोचत राहिला ना तर जरा बरा वाटता बेटला. आणि हे जो हात मारण्याचं काळं होतं ते बघा माकला लावल्यावर. तर इकडे बेट मारूया आपण. वेट वाढवलंय ना, सो लॉंग कास्ट झाली आहे. आता मासा बघूया आहे का, बाईट असायला पाहिजे फक्त माशाची. आणि बऱ्याच दिवसानंतर परत एकदा bait fishing चालू आहे आपली. तर मित्रांनो हो बघा पहिलोच सेटअप अडकलो, वाव नाही तोच येत नाही आता. आणि भावेशा तो पण अडकलो तिकडं. तर हे ना सगळं खडप आहे, लाटे येतात ना, सो तिकडे मारतंय. तर पहिलो सेटअप अडकलो म्हणजे विषय वेगळा. तर ह्यो आता काढूक लागत तोडूनच. तर मित्रांनो ना इकडे सेटअप अडकतात जास्त. वडलं होतं कोणीतरी मागाशी पण हुक नाही झाला.
तर गरे अटकतात खूप. तर मला वाटतं अजून बाहेर गरी जायला पाहिजे आपली, पण नाही जात एवढी. बघूया, लाट यायच्या अगोदर मासा ओढायला पाहिजे, मग कसं माहिती आहे अडकणार नाही. लाट आलं ना की गरी डायरेक्ट घेऊन जाते तिकडे लाईन आपली. मित्रांनो भावेशाने इकडे जो पॅकअप केला ना, गरी अडकतात म्हणून सारखे. भावेश किती मिनिटं गरी टिकता इथं?
पाच मिनिटा अर्धा मिनिट पण टिकत नाही घरी.
अर्ध्या मिनिटाच्या अगोदरच गरी इथं टाकताय. त्याच्यामुळे आम्ही आता प्लॅनिंग चेंज केलाय. तर आम्ही ना देवगडला चाललोय आता. आज आमची फिरती वारीच आहे, काय आपण नाही घाबरत आज.
होईना तो काय
तर विजयदुर्गवरनं डायरेक्ट आता देवगड मारूच आहे. आज आपण नाही घाबरत, आज हजाराचा पेट्रोल एकदाच घालवणार हो. काय भावेश? तर मित्रांनो इकडे जेवढे आपले सेटअप आणले होते ना, भावेश किती सहा ना, भावेशने तीन सेटअप हरवले, मी तीन हरवले. तर गरी बिरी अडकले, वाव नाही. तर आता मी स्पॉट चेंज, आणि सामान्य स्पॉट चेंज नाही, विजयदुर्गात ना डायरेक्ट देवगड. तर इकडे बघताय मित्रांनो direct Vijaydurg to Devgad, direct विजयदुर्गातनं देवगडात आलोय आणि बोटी वाव नाहीत आत. तर खाली जाऊया चला. विजयदुर्गात नाही लागलो तर नाही लागलो, पण देवगडात तरी लागतं का बघूया. काय भावेश, आज लॉंग फिशिंग ट्रिप मारली एकदम हवी तेवढी, म्हणजे मासं कमी आणि फिरोचा जास्त असो विषय आहे आजचो.
इथं मला पकडू का तो इथं काय इज्जत घालून
तर इथे खाली जायला रस्ता आहे. त्या दिवशी आपण आलो होतो, देवगडला आलो होतो ना, तीन दिवस फिशिंग केली होती. त्या दिवशी कसं माहिती आहे इकडे मासे मारत होते. आज बाईट आहे का बघूया. तर आज संध्याकाळ पण आहे. तर पटकन इकडे खाली उतरूया आणि फिशिंगला सुरुवात करूया एका दगडावरून. इकडे तरी मासे पकडूया काय नाही काय. पहिला मासा लागला इकडे. बेट आता ना जपून वापरायला पाहिजे. तर छोटे छोटे मासे तरी लागतात का बघूया इकडे, म्हणजे तेवढीच मजा. तर मित्रांनो विजयदुर्गला काय जादू चालली नाही आपली, देवगडला तरी चालते का बघूया. साधारण एक दोन तीन तरी बारकं तरी पकडूया, म्हणजे फिशिंगची मजा. तर लावूया म्हाकूल गरीला. आणि हा सेटअप जरा कमी आहे, सेवन्टी एम एमची लाईन आहे, पातळ आहे. मोठा मासा लागला तर तोडेल, आपल्याला मोठा मासा कॅचच नाही करायचा, बारकाच मासा टार्गेट करूया आता दोघांनी. काय हा
ऐका ना, तांबवता लाल लाल दिसत आजाराला
लागलो मित्रांनो पहिलो मासो, काय कळत नाही हा.
तांबवला तांबवला
नाही तो वेगळो कलर वालो मासो तो रे, काहीतरी बोलतात ते का. अरे सुटलो, वर घेऊन ये.
आणि कलर भारी तांबवला म्हणजे
आणि मला खरखरीत आलोय.
होय खरखरीत असता. दाखव कसलो मासो काढलेलो. तर हो बघा पहिलो मासो निघालो पण वेगळोच. तर एका काहीतरी म्हणतात माहित नाही, तांबडो मासो. कलर बघा कसला खतरनाक आहे. तर हुक नाही झालेला, पडला येऊन कातळावरती. तर ठेवून द्यावे याला. तर मित्रांनो ना एक मासो पकडलंय. हो इकडं माणूस हो बघा.
तर सगळं गोबरं खडपात घरी घेऊन जातात. दिप्या हँडलाईनने फिशिंग करता इथून हो बघा. पण गोबऱ्याला रे दिप्या एम एल ही बनिलान घरी आत खडपात ही काय नाही. भावेश आता काढीत काहीतरी माका माहिती आहे. तर मस्त एक सेटअप बनवला होता आत्ताच, तर अटकला. मोंडिया काढ ना, पोंडिया कोंडिया काय तर
त्यानंच काढला आता एका रस्त्यात
लागलो. गोबरो लागलोय का आपण? गोबरो लागलोय का? नाही आलो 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 बाहेर आलो गोबरो. तर एक सिंगल हुक लावलाय आता. आता कशी गेली घरी लांब लचक दगडावर ना. तर भावेशला इकडे मासा लागला आणि खडपात गेलेला, पण आता हाताने बाहेर काढलाय.
तसलाच वाटा लालवाला इथे दिसता होता साधारण.
होय असली साईज आहे की काय आज? असलंच मासत की काय इकडं? हा गोबरो दोन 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 मासत. गोबरो गोबरो
वर घे, वर घे.
डबल हुकअप आहे, डबल हुकअप. आणि हा बघा काय काढला ना भावेशाना ते काच.
सुटलो तो आता वाटतं ना.
बघूया.
तर मित्रांनो इकडे बघताय गोबरा ना आपल्या बेटला नाही आला, तर ह्या माशाला आला. तर हा मासा लागून गरीला होता, हा बघा हा. तर ह्या माशाला पकडलाय गोबऱ्याने आणि चांगली साईज आहे, मस्त साईज आहे.
अरे बाबू गोबरा
तर तिसरा मासा लागला आहे, बघूया काय आहे. मोठा नाही आहे, साधारण हाय. माझो दगड मोठा मित्रांनो मरणार तो, त्याच्यामुळे मासो केवढा कळणार पण नाही. आहे की जो नाही हाय काय हा चर्चा बारीक वाटता. चर्चा आला, चर्चा बघा
असो असो काय ठेवलं
चर्चा. हा बघा चर्चा लागला. तर इकडे ना बाईट आहे, इकडे मासे लागतात तरी साधारण. हा बघा मस्त साईज आहे.
ते काय ते ते काय ते
तर भावेशला इकडे परत एकदा मासा लागलाय, छोटा आहे पण म्हणतो, बघूया आता काय आहे ते. काय आहे? हा काढ तू काढ, लवकर काढ, पाऊस इलो पाऊस इलो. आपल्याला त्या दिवशी लागला ना तसला आहे, तांबूशी सारखा मासा येतो हा. त्या दिवशी लागलेला मला असला. होय गरी पूर्ण आत गरी घशात बसली आहे, पाऊस येतोय आणि त्याच्यात.
असे मासे लागायला पाहिजे पटापट, मग असं जरा बरा वाटता. परवा लागलेला मला असलाच सेम. तर पाऊस ना तिकडून धरून गेला, तरी पण हो बघा काही घुसलो. भावेश कशी गोवा वाटली? एक नंबर गोवा ही बघा. माका पण जागा दे थोडीशी. एक नंबर गोवा शोधली भावेशने. ह्या खडपात गोवा वाव नसती असे ना, ही तर एक नंबरच आहे. ह्याच्यात मोबाईल पडलो ना मित्रांनो, शोधून शोधून धुकट येत. कोडा सोडवतात तसा जावं लागत खायना नाही खायना आत. तर पाऊस गेलाय मित्रांनो. आणि किती मासे पकडले ते? चार ना भावेश? चार मासे पकडले. भावेशाचा लक आता जागा झालाय, पण थंडवोच्या आत भावेश मासे पकडून घे, कळला काय? झोपोच्या आत लक. माकूल जास्त नाही, पासा माकलं असतील, बांगडे आहेत.
आपला ह्या संपत आला आता तरी आपला संपत आला.
माकूल संपत आला असत ना भावेश? किती आहे शिल्लक?
हा सर टाकलेत का टाकलंच ना पुन्हा दोन चार तरी दिसतंय.
दोन चार तरी दिसतात ना, ते राहू दे जो. तर मित्रांनो इकडे चार मासे पकडले. आता ना स्पॉट थोडासा चेंज करूया, पुढच्या दगडावर जाऊया तिकडे मागे. चला तिकडे बघूया काय हुक होतंय काय. तर आपल्याला ना इकडे खाली जायचं आहे आणि आपली मंडळी अगोदरच गेली आहे. तर माझा फोन आला होता, खालती नेटवर्क नाही, त्याच्यामुळे मी थांबलो वरती थोडंसं. आता कुठे गेली बघूया. तर इथे एक स्पॉट आहे चांगला, तिथे मारूया. तर दिप्याला इकडे एक मासा लागला आहे.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, इलो इलो इलो
भावेशाक दिसलो. भावेश दाखव दे का. ब्लू लाईन ग्रुपर हा माका वाटता यो यो ब्लू लाईन ग्रुपर हा.
ऊपर आहे वाट बघित इलो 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 दिप्या इलो दिप्या
हो गोबरो हा. दिप्या इलो इलो.
पार नाही बसलो मारलं होतं वाटतं.
दिप्या तो फार बसलो नाही बरोबर.
पार मारलाय रे, पण तो
तर भावेश लास्टचो मासो काढीत ना काढीत, पण एवढे मासे आपण काढले ते बघा. तर चार मासे पकडलेत. हा एक गोबरा, हा एक चरचा, हा एक फिंगर मार्क टाईप मासा आहे आणि हा हे का काय म्हणतात अजिबात आयडिया नाही. तर वरती आलो इकडे आणि आता वाजले सात वाजून गेलेत. तर घरी जायला इथून जवळजवळ दीड तास लागेल. आपण देवगडला आहोत आता आणि इकडे यायचा प्लॅन नव्हता अजिबात. विजयदुर्गला जायचा प्लॅन होता, पण विजयदुर्गामध्ये काय स्ट्राईक वगैरे नव्हत्या, घरी आटपली, त्याच्यामुळे बोललो चला इकडे येऊया. पण काही जास्त भन्नाट असो गेम झालो नाही, तरी पण मजा आली. तर हा व्हिडिओ इथे एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.